Golden food recipes and व्लॉग्समध्ये आज बनते दाल palak. पर्णवीला आज palak निसायला लावली. सुट्ट्या लागलेल्या आहेत, त्याच्यामुळे किचनमध्ये छोट्या मुलांना घेतलं की छोटी छोटी कामं त्यांना कळतात कशी करायची ते, आणि मजा येते भाजी निवडायला. छान ती मला पालकची भाजी निवडू लागली आहे. तर चला, palak आपली निवडून झालेली आहे. palak निवडताना पेपर घेतला होता खाली, म्हणजे पटकन डस्टबिनमध्ये टाकता येतो. तर आता इथे आपण डाळ भात देखील लावून घेतोय. मूग डाळ आणि तूर डाळ एक एक छोटी वाटी मी एक समान घेतलेले आहेत. पर्णवीने मला एक टोमॅटो कापून दिलं. कुकरला डाळ भात आपण लावून घेतलाय. डाळीसोबत टोमॅटो पर्णवीने कापून दिलेला देखील घालून घेतलाय. मोठ्या गॅसवर आपण चार शिट्ट्या करणार आहोत. तोपर्यंत जी palak निसून घेतली होती ती पहिल्यांदा चांगली धुवून घेतली. दोन पाण्याने धुवून घेतल्यानंतर मग ती बारीक कापून घेतली. आता ही कापून घेतलेली palak मी एका भांड्यामध्ये काढून घेतली. पर्णवीला देखील एक छोटा कांदा कापायचा आहे म्हणून तिला त्याची साल काढून दिली. तोपर्यंत मी एक वाटण करते भाजीसाठी. त्याच्यामध्ये भरपूर लसूण, एक हिरवी मिरची आणि आलं मी घातलं आहे. डाळ palak आहे, डाळीला जे साहित्य घालतो तेच घालायचं. तर इथे मी मिरची, आलं आणि लसूण देखील धुवून घेतलेत. आलं थोडंसं बारीक कापून घेतलं आहे, मिरचीचे तुकडे करून घेतले, कारण आपल्याला पाणी न घालताच हे वाटण वाटून घ्यायचं आहे. तर मस्त बारीक वाटलं गेलं आहे मिक्सरला. तर पर्णवी पहिल्यांदाच कांदा कापते, चांगली कडू आली. बोलते की आता परत मी कधी कांदा नाही कापणार. टोमॅटो बऱ्याच वेळा कापते ती, कमी धार असलेली सुरी मी तिला देते आणि मी बाजूलाच उभी असेल तेव्हाच देते. तर चला, इकडे शिट्ट्या होत आहेत. palak चांगली बारीक कापून झाली. तर आता एक कढई गॅसवर ठेवली आहे, दोन चमचे तेल घातलं, मोहरी घातली, मोहरी तडतडली, हिंग घालायचा आहे भरपूर, डाळीला भरपूर हिंग घालायचा. गॅस आपला बारीकच आहे. बाजूला आपल्या डाळी आपण कुकरला लावलेल्या आहेत. आता मी दोन लाल मिरच्या, सुक्या मिरच्या आहेत, तोडून घातल्यात. कांदा घालून घेऊयात. आणि हा पोळपाटावरचा कांदा पर्णवीने कापला, पहिल्यांदाच कापला पण छान कापला. आणि जे वाटण आपण एक हिरवी मिरची, भरपूर लसूण आणि आलं बारीक करून घेतलं होतं, डाळीला देखील आपण हीच फोडणी घालतो, तीच घालायची आहे. आता मसाल्याच्या डब्यामधून फक्त हळद आणि थोडासा गरम मसाला देखील घातला आहे मी, लाल मिरची पावडर आणि धना पावडर घातलेली आहे. डाळ करायची आहे ती खूप तिखट करायची नाही म्हणून मी वाटणामध्ये एकच मिरची वाटली आणि थोडंसं लाल तिखट घातलं आहे. तर मसाले कांद्यामध्ये थोडेसे परतून घेतले, कापून घेतलेली palak घालून घेऊयात. आता जे वाटण आपण वाटून घेतलं ना त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये फक्त मी दोन चमचेच पाणी घालून त्या पालकवरती घालून घेतलं. आता पालकपुरतंच मीठ घालून घ्यायचं. मीठ घातलं म्हणजे पालकला चांगलं पाणी सुटेल. आता आपण बारीक गॅसवरती झाकण ठेवून ही पालक शिजू देऊयात. बाजूला आपल्या कुकर झालेला आहे, गॅस मी बंद केला आहे. चार शिट्ट्या घेतल्या मोठ्या गॅसवर. आता ही पालक देखील मध्यामध्ये आपण जरा मिक्स करून घ्यायची, तळापासून हलवून घ्यायची, कारण खाली लागू शकते. आपण पाणी नाही घातलं त्याच्यामध्ये. पालक छान शिजली गेलेली आहे. डाळ देखील मस्त कुकर थंड झाल्यावर काढून घेतली, मॅश करून घेतली आणि मस्त पालकवरती घालून घेतली. चांगली मिक्स करून घ्यायची. याच्यामध्ये एक चमचाभर तूप घालायचं आणि एक उकळी आली आणि दोन मिनिट मंद आचेवर शिजू दिली की आपली डाळ तयार होते. तर पुन्हा पुन्हा डाळीचा विचार करून मी मीठ घातलेलं आहे आणि थोडंसं तूप देखील घातलेलं आहे. तर मस्त अशी आपली डाळ पालक आजची तयार झालेली आहे. खूप झटपट होते ही भाजी आणि गरमागरम मस्त भातासोबत खूप छान लागते. भातासोबत खायची म्हणून मी ती घट्टच ठेवलेली आहे. जर तुम्हाला चपाती, नान, फुलकेसोबत खायची असेल तरी देखील खूप छान लागते. फक्त थोडीशी अजून पातळ करायची, थोडंसं कपभर पाणी घालायचं, असे देखील खाऊ शकता. पण भातासोबत अशी मस्त घट्ट डाळ पालक, पालक डाळ काहीही म्हणू शकता, पण चवीला अतिशय उत्तम लागते आणि पालक न खाणाऱ्यांच्या पोटामध्ये पालक देखील जाते. मुलं आवडीने ही भाजी खातात, ही डाळ खातात. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.